धारणी तालुक्यातील बारू गावातून एक मोठी बातमी समोर येत आहे. तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असताना बारू गावातील तलाव अचानक फुटला आहे. या घटनेमुळे शेतीत पाणी शिरून मोठं नुकसान झालं आहे. सुदैवाने कुणीही जीवितहानी झाली नाही, पण शेतकऱ्यांची पिकं पाण्यासोबत वाहून गेली आहेत. या घटनेनंतर तात्काळ तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि उपविभागीय अधिकारी सिद्धार्थ शुक्ला यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या घटनेचा सविस्तर आढावा घेऊया.
धारणी तालुक्यात सतत सुरू असलेल्या पावसामुळे बारू गावातील तलावाची पातळी वाढली आणि तलाव फुटला. तलावाचे पाणी गावातील शेतीत शिरले. यामुळे शेतकऱ्यांची उभी पिकं पाण्याखाली गेली आणि वाहून गेलीत. शेतीचं मोठं नुकसान झालं आहे आणि धक्कादायक बाब म्हणजे या घटनेच्या वेळी काही शेतकरी आणि गुराखी शेतात होते. अचानक आलेल्या पाण्यामुळे ते काही काळ अडकले होते. सुदैवाने त्यांना वेळीच बाहेर काढता आलं आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची माहिती मिळताच धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि उपविभागीय अधिकारी सिद्धार्थ शुक्ला यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. त्यांनी संपूर्ण फुटलेल्या तलावाची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी बोलून नुकसानीचा अंदाज घेतला. मात्र संबंधित तलावाचे इतर कोणतेही अधिकारी किंवा कर्मचारी अजूनपर्यंत घटनास्थळी पोहोचले नव्हते.
तर ही होती धारणी तालुक्यातील बारू गावातील तलाव फुटल्याची सविस्तर माहिती. प्रशासनाकडून तातडीने मदत पोहोचविण्याचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करून त्यांना योग्य ती मदत दिली जाईल अशी अपेक्षा आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतीत झालेल्या नुकसानीचा निश्चित आकडा अजूनही समोर आला नाही. पुढील माहिती मिळाल्यावर आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू.